गजानन तौर यांच्या हत्येप्रकरणी अटक केलेल्या 2 संशयित आरोपीस 10 दिवसाची पोलीस कोठडी. परिस्थितीचा विचार करून दृकश्राव्य पद्धतीनं न्यायालयात केलं हजर. जालना येथील गजानन तौर यांच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी अटक केलेल्या 2 संशयित आरोपींना आज न्यायालयाने 10 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. जालना जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न विचारात घेऊन पोलीस प्रशासनाने संशयित आरोपींना आज दृकश्राव्य पद्धतीनं न्यायालयात हजर केलं. गजानन तौर यांच्या हत्येप्रकरणात अटक असलेल्या 2 संशयित आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात येणार होतं. त्याच पार्श्वभूमीवर न्यायालय परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त देण्यात आला होता. त्यामुळे न्यायालय परिसराला छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, कदीम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे हे मोठ्या फौज फाट्यासह सकाळपासूनच न्यायालय परिसरात हजर होते. एकीकडे आरोपींना न्यायालयात हजर करण्याची प्रक्रिया सुरू असताना संभाव्य धोका आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न विचारात घेऊन ऐनवेळी दोन्ही आरोपींना दृकश्राव्य पद्धतीनं न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. संशयित आरोपी लक्ष्मण गोरे आणि रोहित नरेंद्र पामुळवार या दोघांनाही न्यायालयाने 10 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे, अशी माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.